नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज जवळच म्हणजे उद्या परवा एकादशी आहे, बरोबर? तर सर्वप्रथम आपण आपल्या ह्या स्टॉलवर आपण आहोत आणि हा स्टॉल आपण लावलेला आहे मार्केट यार्ड पंढरपूर या ठिकाणी. आषाढी वारी दोन दिवसावर आहे मित्रांनो. आज आपल्याकडे शेतकरी दादांनी ट्रॅक्टर बुकिंग केलेला आहे, ज्या ट्रॅक्टर बरोबर चक्क पूर्ण महाराष्ट्रामधून गाजत असलेले ऑफर म्हणजे ट्रॅक्टरवर गाडी फ्री, आणि ते गाडी ट्रॅक्टर अवजार संपूर्ण घेण्यासाठी आपल्या ह्या प्रदर्शनामध्ये दादा आलेले आहेत. सर्वप्रथम आपण त्यांचं सहर्ष स्वागत करूया. दादा, तुमचं सहर्ष स्वागत पंढरपूरच्या या पावन नगरीमध्ये, आणि तुम्ही या ठिकाणी आला, आपला ह्या ट्रॅक्टर बुकिंग केला त्याबद्दल सर्वप्रथम ज्या आपल्या शेतकरी दादांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे त्यांच्यापासून आपण सुरुवात करूया. त्यांचं नाव सांगा मोठ्यानं दादा. ह्याच्यात
माझं नाव दीपक गडकर,
गडकर, गाव कुठलं?
किमगड, किल्ले मच्छिंद्रगड.
बघा, दीपक गडकर दादा आहेत, गाव किल्ले मच्छिंद्रगड, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणावरून. तर दादाने ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे आणि ट्रॅक्टर कुठला आहे ते पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी ज्यांचे मित्र किंवा गाववाले म्हणले तर भाऊच म्हणले तर चालेल, तेही या ठिकाणी आलेले आहेत. तुमचं नाव सांगा दादा.
मी डॉक्टर रवींद्र कांबळे, गाव किल्ले मच्छिंद्रगड, सध्या राहतोय पुण्यामध्ये.
गाव? बर बर बर.
हां,
व्हिडिओ पाहता आमचे?
व्हिडिओ क्षेत्र वेगळं आहे थोडं, त्यामुळं थोडं नाही पाहत, पण इथून पुढे नक्की पाहिन.
बर बर बर, बरोबर. तर दादाने व्हिडिओ पाहिला नाही ह्या, तर तुम्ही दादाने व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ दादाने बघितलेले आहेत की आपली ऑफर बघितलेली आहे, जी ऑफर चार लाख वीस मध्ये आठ अठरा ट्रॅक्टर बरोबर संपूर्ण अवजार आपण देत असतो. आज या ठिकाणी स्टॉलवर आले. आता हे तुमची दिंडी आहे का?
हो,
आळंदीहून चालत आला मग किल्ले मच्छिंद्रगड.
नाही नाही, आम्ही किल्ले मच्छिंद्रगडवरून.
बघा, जगद्गुरु मच्छिंद्रनाथ महाराज संजीवनी समाधी या ठिकाणावरून दादा आषाढी वारी पालखी पायी दिंडी सोहळा तालुका वाळवामधून ही दिंडी निघत असते. पूर्ण महाराष्ट्रामधून प्रत्येक रस्त्याने मित्रांनो दिंडी येत असते. बऱ्याच शेतकरी बांधवांना, बऱ्याच वारकरी बांधवांना माहिती नसतं की व आळंदी पंढरपूरची, आळंदी ते पंढरपूर एवढीच दिंडी. तसं नाही मित्रांनो, पूर्ण कान्याकोपऱ्यातून अख्ख्या महाराष्ट्रामधून संपूर्ण जिथं जिथं तीर्थक्षेत्र आहेत, ज्या ज्या ठिकाणी ह्या मच्छिंद्रनाथाची समाधी आहे अशा ठिकाणावरून दादांची या ठिकाणी दिंडी आले. तिथून चालत आला का तुम्ही?
हो, किल्ले मच्छिंद्रगडवरून आम्ही पंचवीस तारखेला प्रस्थान केलं आणि आज आमचा मुक्काम आहे पळशीमध्ये आहे.
हा,
मुक्काम नसतोय तो, पळशीमध्ये थोडा विसावा असतो आणि रात्रीच आम्ही परत पंढरीला निघून उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत वाखरीला येणार. माऊली आणि तुकाराम महाराजाच्या पालखीचं दर्शन घेणार आणि तिथून पुढं आमची पालखी नंबराला लागून पंढरपूरला येणार.
ओके.
मच्छिंद्र गडावरचं थोडीशी काय व्याख्यायिका आहे किंवा तिथं काय माहिती आहे का तुम्हाला तिथली, जरा ह्याच्यात सांगा, आपल्या शेतकरी बांधवांनी सांगा जरा.
मच्छिंद्रगड हे मच्छिंद्रनाथाचं तिथे जीवन अं, समाधी आहे संजीवनी.
बरं.
खूप मोठं हे आहे, डोंगर आहे,
आणि तिथं समाधी स्थळ आहे.
समाधीस्थळ आहे.
तर मित्रांनो, जर कुणाला मच्छिंद्रनाथांचे समाधी स्थळापर्यंत जायचं असेल तर पत्ता बघा, वाळव्यामध्ये आहे, किल्ले मच्छिंद्रगड.
किल्ले मच्छिंद्रगड.
तुम्ही कुणाला विचारलं तर या ठिकाणी जाऊ शकता. तर मित्रांनो, यांनी शेतकरी दादांनी कशामध्ये चालवाय ट्रॅक्टर घेतलाय?
ऊसामध्ये.
ऊसामध्ये चालवण्यासाठी, ऊसाला भर लावण्यासाठी अडीच फुटी ट्रॅक्टर आहे. तुम्ही ट्रॅक्टर दाखवा तिकडं काय काय अवजार वगैरे सगळं दाखवा. तर आपले दुसरे एक मित्र आलेले आहेत, तुमचं नाव सांगा दादा.
हनुमंत बनसोडे, रेठरे बुद्रुक,
गाव, तालुका, जिल्हा.
तालुका कराड, जिल्हा सातारा.
तुम्ही इकडले कसं काय म्हणजे?
आम्ही दोघं एका बाउंड्रीच्या गावचे.
आमच्या मध्ये एक किलोमीटर अंतर आहे.
असं आहे काय? <laughs> म्हणजे तालुका बदलला.
हा काय.
हा, किल्ले मच्छिंद्रगड आमचं शेवटचं सांगली जिल्ह्यातलं, लगेच रेठरे लागलं.
हा हा हा, असं आहे.
किल्ले मच्छिंद्रगड हे गाव सांगली जिल्ह्यातलं शेवटचं गाव.
बर बर,
त्याच्यानंतर दोन मिनिटं पुढे चालत गेला की तुम्हाला सातारा जिल्हा लागला आणि सातारा जिल्ह्यातलं पहिलं गाव हे रेठरे बुद्रुक.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, असं आहे.
तर मित्रांनो बघा, हे दोन्ही जिल्ह्यातले आपले शेतकरी दादा या ठिकाणी आलेले आहेत. तर तुमचंही सहर्ष स्वागत करतो आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पंढरपूरला या प्रदर्शन चालूच आहे, प्रदर्शनामध्ये भेट द्या. या ठिकाणी पूर्ण NAVKRANTI AGRO एजन्सी ट्रॅक्टरवर गाडी फ्री. आजचं हे मला वाटतं बारा तेरावं बुकिंग आहे तुमचं. तर दिवसाला बारा तेरा बुकिंग या ठिकाणी होत आहेत. एकदा अवजार तुम्हाला दाखवतो कशी कशी आहेत, काय काय आपण बघूया. तर बघा, ट्रॅक्टरवर गाडी फ्री असे अवजार आहेत. तर या ठिकाणी हे आवत वखर आहे, हे आवत वखर बघू शकता तुम्ही. त्यानंतर ही जी रोटर आहे, आता ह्याच्यामध्ये रिव्हर्स फॉरवर्डचा रोटर दादांनी चॉईस केला. हा प्लेन रोटर सुद्धा ह्या ट्रॅक्टरला चालतो. आठ अठरा साईजचा हा ट्रॅक्टर आहे, मोठ्या टायरचा. त्यानंतर या ठिकाणी ट्रॅक्टर आहे. त्यानंतर पलीकडल्या बाजूला या ठिकाणी गाडी उभा आहे, ती गाडी पूर्ण ट्रॅक्टर बरोबर फ्री आहे. तर अशा पद्धतीनं ऑफर दादांनी खरेदी केलेली आहे. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि नमस्कार, रामराम, जय हरी, रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
मित्रांनो या.
रामकृष्ण हरी माऊली.